तर मित्रांनो, आता सुरू झालेला आहे उन्हाळा आणि या उन्हाळ्यामध्ये आम्हाला बनवायचे आहेत पापड. तर मित्रांनो, हे पापड आम्ही घरगुती बनवणार आहोत आणि हे पापड मित्रांनो घरगुती बनवल्याने एकदम असे चवदार होतात. आणि जर तुम्हालाही घरगुती जर पापड बनवायचे असतील तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ मी घेऊन आलेला आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे की तुम्हाला हे जर पापड बनवायचे असतील तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, म्हणजे तुम्हीसुद्धा नक्कीच घरच्या घरी कुरकुरीत असे पापड हे बनवू शकता. तर चला आपण आता लगेच करूया व्हिडिओला सुरुवात. तर पहा मित्रांनो, आम्ही पापड बनवायला घेतलेले आहे एक किलो डाळ. तर ही डाळ मित्रांनो उडदाची डाळ आहे आणि ही डाळ आपल्याला दळून घ्यावी लागते. तर ही दळण्याआधी कपड्याने असे स्वच्छ पुसून घ्यायचे, कारण मित्रांनो याला पावडर असते, तर ही पावडर पुसून घ्यायची आहे. तर मित्रांनो, एक किलो उडीद डाळ आणि अर्धा किलो मूग डाळ यांचे आम्ही पापड बनवणार आहोत. तर त्यासाठी ही डाळ आम्ही पुसून घेणार आहोत चांगली. तर एक किलो उडीद डाळ आणि अर्धा किलो मूग डाळ आम्ही येथे घेतलेले आहे. तर आता ही मूग डाळ पण आम्ही तशीच पुसून घेणार आहोत, कारण मूग डाळीला सुद्धा पावडर असते. तर फडक्यामध्ये ही मूग डाळ पण पुसून घ्यायची आहे, म्हणजे मित्रांनो त्याची पावडर ही सगळी निघून जाते. तर आता उडीद डाळ आणि मूग डाळ निसून झालेले आहे आणि फडक्याने पुसून पण घेतलेले आहे. तर आता एवढी उडीद डाळ घेतलेली आहे आणि एवढी मूग डाळ घेतलेली आहे. तर आता हे एकत्रित मिक्स करायचं आहे. तर आता मिक्स करून घेऊ. तर आता मिक्स करून झाल्यावर लगेच दळायचे आहे. तर गिरणीमध्ये लगेच दळून घ्यायचे.
मूग डाळ आणि उडीद डाळ दळून घेतलेली आहे गिरणीमध्ये आणि आता लगेच पीठ मळायचे आहे. तर त्यासाठी मित्रांनो बघू शकता येथे आम्ही पापड मसाला घेतलेला आहे. तर ही पुडी मित्रांनो शंभर ग्रॅमचे आपल्याला एक किलो पिठासाठी वापरायचे आहे आणि त्यासाठी हा घेतलेला आहे पापड खार. तर हा मित्रांनो आहे पापड खार आणि हा आहे पापड मसाला. तर आता पापड मसाला आणि पापड खार एकत्रित मिक्स करायचा आहे. तर पापड खार तीन चमचे घेतलेले आहेत आम्ही आणि आता लगेच मळून घ्यायचं आहे पीठ. आणि यामध्ये पापड मसाला आणि पापड खार मिक्स करून घ्यायचा आहे चांगला. तर आता मसाले व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत आणि आता लगेच पीठ मळून घ्यायचे आहे. तर असं थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचे आता. तर आता पीठ मळून झाल्यानंतर लगेच पापड बनवायला सुरुवात केलेली आहे आम्ही. आणि हे पापड आपल्याला एकदम असे पातळ लाटून घ्यावे लागतात, म्हणजे भाजायला सुद्धा सोपे जातात. आपण जर जितके पातळ लाटाल तितके सोपे भाजतील आणि कुरकुरीत पण तयार होतील. तर पापडांना आम्ही थोडा थोडासा पीठ लावून लाटीत आहोत, म्हणजे हे पापड चांगले लाटता येतात आणि चिटकत पण नाहीत. आणि लाटून झाल्यानंतर हे लगेच एका कपड्यावरती आम्ही सुकायला ठेवलेले आहेत. तर हे पापड आम्ही आधी सावलीला सुकवणार आहोत आणि थोडेसे सुकल्यानंतर मग उन्हामध्ये वाळत टाकणार आहोत. तर आता हे सगळे पापड असेच बनवून घ्यायचे आहेत. तर पहा आता बरेच बनवून झालेले आहेत आणि अजून पण सावलीमध्ये सुकत ठेवलेले आहेत.
तर मित्रांनो, आम्ही हे पापड थोडा वेळ सावलीत आणि आता थोड्या वेळानंतर उन्हात वाळायला टाकलेले आहेत. कारण मित्रांनो, आपण जर हे पापड उन्हामध्ये जर वाळवले तर त्याचा असा भुगा होतो, त्याच्यामुळे आधी आपल्याला हे थोडेसे सावलीमध्ये सुद्धा वाळवावे लागतात आणि थोडे सुकल्यानंतर मग आम्ही उन्हामध्ये टाकलेले आहेत. तर आता हे एकदम कडक झालेले आहे, तर याचा भुगा अजिबात होणार नाही. तर त्यासाठी अशा प्रकारे हे पापड वाळवावे लागतात. तर आमचे हे पापड आता एकदम कडक असे वाळवून झालेले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण घरगुती हे पापड बनवू शकतो. तर आता हे आपल्याला तळायला किंवा भाजायला तयार झालेले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा. चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये.